हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही चाललेलो आहोत रांजणगावला महागणपतीच्या दर्शनासाठी. तर आज आम्ही टू व्हीलरवरतीच निघालो. वातावरण एकदम पावसाचं होतं. तिथे आम्ही पोहोचलो.
हा
त्यानंतर इथे शर्विलचं त्याला म्हटलं, त्याला या हत्तीला हात लावायचा होता.
हा चला. हा लाव लाव ना हात.
तर तो एकटा जायला घाबरत होता.
चल मी दाखवते तुला.
आम्ही सोबत केले त्याला घेऊन.
हे बघ हे बघ हे बघ. हा.
त्याला वाटायचं तो ओरिजिनलच आहे. हे मंदिराच्या आतल्या साईडने केले अष्टविनायकाचे आठही गणपती गेटवरती आहेत. त्यानंतर आम्ही आतमध्ये दर्शनासाठी निघालो. तर आतमध्ये इथे आम्ही नारळ, गणपती बाप्पांना जे आवडतं दुर्वा, जास्वंदीची फुले आणि झेंडूची वगैरे फुले घेऊन आम्ही दर्शनासाठी निघालो.
इथं दादा.
एवढी काही गर्दी नव्हती, लिमिटेडच लोक होते दर्शनासाठी आलेले. जिथपर्यंत व्हिडिओ शूट करण्यासाठी अलाउड होतं तिथपर्यंतच मी व्हिडिओ शूट केलेला आहे, because आतमधलं गाभाऱ्यातील फोटोशूट किंवा व्हिडिओ काढण्यासाठी सक्त मनाई आहे. त्यामुळे जेवढं पॉसिबल झालं तेवढाच व्हिडिओ घेतलेला आहे. हा महागणपती रांजणगावचा अष्टविनायकपैकी एक आहे. दर्शनासाठी भाविक आतमध्ये चाललेले आहेत.
धर ह्याला सोडायला.
दर्शन वगैरे करून झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो इथे नारळ फोडण्यासाठी.
धर.
आतमध्ये पण खूप प्रशस्त जागा आहे. हा मॅप आहे जे अष्टविनायक आहेत त्याचं. त्यानंतर आम्ही बॅक डोअरने आतमध्ये बाहेर चाललेलो होतो. तर त्या साईडला असं छोटंसं गार्डन आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी पण भरपूर जागा आहे. पण पावसामुळे सगळा चिखल होता, त्यामुळे आम्ही शर्विलला सोडलं नाही खेळायला एकट्याला. जिथे कोरडी जागा होती तिथे फक्त थोडा वेळ आम्ही बसलोच जाऊन, कारण सगळीकडे चिखल झालेला होता. तिथे भरपूर सारे प्राणी पण होते, स्टॅच्यू.
स्पेस खूप होता, म्हणजे जरी तुम्ही आलात तरी लहान मुलांना घेऊन तरी त्यांना खेळण्यासाठी वगैरे जागा खूप आहे. पण सध्या पावसामुळे तिथे चिखल झालेला होता. गार्डन एकदम क्लीन होतं, अजिबात कचरा वगैरे कुठेच नव्हता. त्यानंतर इथे हे कोरडी जागा होती, म्हणजे एवढा काही चिखल नव्हता, त्यामुळे आम्ही आतमध्ये आलो. बैलगाडी, गाई आणि एक वासरू दिसत ना ओरिजिनल अशासारखे. तिथे जाऊन आम्ही फोटो काढले. महागणपती रोड टच असल्यामुळे सापडायला अगदी सोपं आहे, असं काही नाही की खूप आतमध्ये आहे रोड सोडून. त्याच्यामुळे नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा, खूप छान आहे. इथे शर्विल छोट्याल्या हत्तींवरती बसला आहे आणि घोडा घोडा करतोय. नंतर आम्ही गार्डनमधून वरती आलो, घरी निघालो. दर्शन खूप छान झालं गर्दी नसल्यामुळे. चतुर्थीला तिथे खूप गर्दी असते. नंतर आम्ही तिथे काहीच खाल्लं नाही मंदिराच्या परिसरात. येताना ऑस्करवाडी मिसळ म्हणून होती एक, तिथे मिसळ खाल्ली आम्ही. स्पेशल मिसळ घेतली होती,
सांडेल.
एकच घेतली होती कारण मिस्टरांना एकादशी होती, ते खात नाहीत. नंतर आलो आम्ही घरी. Thank you for watching this video.